नमस्कार मंडळी, मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी सध्या चांगली चर्चेत आहे. प्राजक्ता माळी एक लोकप्रिय अभिनेत्रीसोबत एक यशस्वी व्यावसायिका देखील आहे. नुकतंच प्राज प्राजक्ताच्या फुलवंती चित्रपटाने महाराष्ट्रावर जादू केली. फुलवंती चित्रपटातून प्राजक्ताने निर्मिती क्षेत्रात पदार्पण केले. प्राजक्ताचा फुलवंती चित्रपट खूप गाजला. या चित्रपटात प्राजक्ताने सुंदर डान्स केला आहे, जे पाहून चाहते घायाळ झाले आहेत. प्राजक्ताने आपल्या करिअरची सुरुवात छोट्या पडद्यावरून सुरू केली. तिने मनोरंजन विश्वात आपली स्वतःची खास ओळख तयार केली. तिची जुळून येती रेशीमगाठी ही मालिका खूप प्रसिद्ध झाली. यामुळे प्राजक्ताला खूप लोकप्रियता मिळाली. या मालिकेपासून प्राजक्ताचा यशस्वी करिअरला सुरुवात झाली. ती दिवसेंदिवस प्रगती करत गेली. सध्या प्राजक्ता महाराष्ट्राची हास्य जत्रा या कॉमेडी शोचे अँकरिंग करत आहे. प्राजक्ता माळीचे कर्जतला आलिशान फार्महाऊस आहे. या फार्महाऊसचे नाव प्राजक्ता कुंज असे आहे. तिचा हा फार्महाऊस ती तीन बी एच के आहे व्हिला आहे. कर्जतमधील गोळवाडी गावात कर्जतचा फार्महाऊस आहे. या फार्महाऊसमधून प्राजक्ताची तगडी कमाई होते. या फार्महाऊसचे भाडे मीडिया रिपोर्टनुसार सुमारे वीस ते तीस हजार रुपये आहे. ती स्वतः कामातून निवांत वेळ काढून फार्महाऊसला फिरायला जाते. प्राजक्ता अभिनेत्रीसोबत एक व्यावसायिक आहे. ती प्राजक्ता राज नावाचा पारंपरिक दागिन्याचा ब्रँड आहे. यात तुम्हाला सुरेख दागिने पाहायला मिळतील. मीडिया रिपोर्टनुसार प्राजक्ता माळीची एकूण संपत्ती सोळा ते चाळीस कोटी रुपये आहे. प्राजक्ताचा मोठा चाहता वर्ग आहे. तिने आपल्या लुक आणि अभिनयाने चाहत्यांना भुरळ घातली. प्राजक्ता एक सुंदर कवयित्री देखील आहे. तिला त्यासाठी पुरस्कार देखील मिळाला.